नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, निर्णय द्या, निर्णय द्या, महिलांना निर्णय द्या.
बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराविरोधात पनवेल महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पनवेल येथे जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्रात स्त्रियांवरील वाढते अत्याचार व गुन्हेगारांची नैतिक जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी जनता करत आहे. बदलापूर येथे झालेल्या अत्याचारी नराधम आरोपीला फाशी देण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. नको आम्हाला 1,500 द्या आम्हाला सुरक्षेचा आधार या नाऱ्याने विरोध केला. या प्रसंगी शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना उबाठा गटाचे रायगड जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेश सरचिटणीस भावना घाणेकर, काँग्रेसचे पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, शेकापचे माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक प्रीती जॉर्ज आदीसह कार्यकर्ते व जनता.
या ठिकाणी ज्या पद्धतीनं बदलापूरच्या आदर्श विद्या मंदिरामध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि त्याच्या विरुद्ध जो जनप्रक्षोभ बदलापूरच्या जनतेमध्ये निर्माण झालेला आहे तो प्रातिनिधिक एक दर्शवतोय की महाराष्ट्रातली कायदा आणि सुव्यवस्था कशा पद्धतीनं लयास गेलेली आहे. मी स्वतः कोकण शिक्षक मतदारसंघाचा आमदार म्हणून कार्यरत असताना आदर्श विद्यालयाला अनेक वेळेला भेट दिलेली आहे. त्या ठिकाणची असणारी प्रचंड विद्यार्थी संख्या आणि एकंदर हे बघता अशा पद्धतीचा प्रकार जो झालेला आहे कुठेतरी मिसमॅनेजमेंटचा लॅकिना त्याच्यामध्ये दिसून येतो. मुलींना टॉयलेटकडे नेण्यासाठी त्या ठिकाणी पुरुषाची नियुक्ती होते हाच मुळात चुकीचा आहे. कटाक्षानं ह्या कामगिरीसाठी महिलांचीच नियुक्ती असली पाहिजे आणि हे सारं होत असताना 13 तारखेला हा प्रकार घडला आणि तदनंतर साधारण 17-18 तारखेपर्यंत तो दडपण्याचा प्रयत्न झाला. हे अतिशय वाईट आहे. शाळा कुठल्या मॅनेजमेंटची आहे, कोणत्या संस्थेचे पदाधिकारी आहेत हे महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं शाळेतले विद्यार्थिनी विद्यार्थी सुरक्षित असले पाहिजेत. त्यांच्यासोबत अशा पद्धतीचा प्रकार घडल्यानंतर खरं तर शाळेच्या मॅनेजमेंटनं स्वतःहून त्याची दखल घेत त्या नराधमाला योग्य तो धडा शिकवायला हवा होता.
त्या ठिकाणी व्यवस्थामध्ये कमी पडलेल्या मुख्याध्यापिका आणि त्यांच्या सगळ्या HODना त्या ठिकाणी टर्मिनेट करायला हवं होतं आणि स्वतः पोलिसामध्ये या ठिकाणी या प्रकार दाखल करणं गरजेचं होतं. पण कुठेतरी एक मिथ्या विचार हा आहे की आपली बदनामी होईल, शाळेची बदनामी होईल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं स्पष्ट मत आहे, अशा प्रकारचा इन्सिडंट झाल्यानंतर जो कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल त्या नराधमाला पहिल्यांदा त्याच्यावर ॲक्शन होणं गरजेचं आहे. ज्या मुलींना किंवा ज्या पालकांना हा सारा नरक यातना भोगण्याची वेळ आली त्यांना आपण कसं रिलॅक्सेशन देऊ शकू, कशी मदत करू शकू, हा दृष्टिकोन शाळा व्यवस्थापकानं घेणं गरजेचं आहे. आणि पोलिसांनी दुर्दैवानं त्या ठिकाणी आपण बघतोय की बदलापूर पोलीस स्टेशनच्या सिनियर PI ह्या महिला होत्या आणि एक महिला सिनियर PI असतानाही 12-12 तास जर पालकांना या संदर्भातला गुन्हा दाखल करण्यासाठी ताटकळवलं जात असेल, 2-3 दिवस हा गुन्हा दडवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्यापेक्षा दुर्दैवी आणखी कुठलीही बाब असू शकत नाही.
तुमची काय मत आहे?
माझी ना जनतेची मागणी अशी आहे की जे आज महाराष्ट्रावर जे एवढे गुन्हे चालू आहेत आणि आता एकाच दिवशी जवळजवळ 4-5 ठिकाणी लहान मुलींवर जो अत्याचार होतोय, असे महाराष्ट्रावर कितीतरी अत्याचार झाले, याच्यावर सरकारने सुद्धा डोळे झाकपणा केलेले आहे. त्यांना फक्त त्यांची इलेक्शनची पडलेली आहे, पण जनतेचा काही पडलेला नाही. आता लाडकी बहीण काढली, हे बहिणीची ही मुलं कोणाची आहेत, लहान मुलं आहेत, ही पण बहीणच आहे. पण ह्याचा विचार सरकार करत नाही. सरकारला माहिती आहे, काल तिथे मंत्री संत्री येऊन गेले, पण निर्णय काय, निर्णय घेत नाही. म्हणून अशा नराधमांना फाशीची शिक्षा देणं गरजेचं आहे.
हे या महाराष्ट्रातलं सरकार म्हणजे ना कायद्याचा धाक ना जनतेचा चाप, या अशाच प्रकारचं झालेलं आहे. आणि जोपर्यंत बदलापूरमध्ये जशी जनता आपल्याला स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी स्वतःने स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत हे जे सरकार आहे ते झोपेचं सोंग करतंय ते कधीच उठणार नाही. कारण जो खरंच झोपतो त्याला उठवता येतं, पण जो खरंच झोपेचं सोंग करतो त्याला उठवता नाही येत नाही. आणि ते उठवण्याचं काम माझ्या बदलापूरमधील नागरिकांनी करून दाखवलेलं आहे. आज आपण जर बघितलं तर मला वाटतं उरण आणि आपली बदलापूरची जी घटना आहे, त्याच्यानंतर कलकत्त्याच्या ज्या घटना आहेत या घडल्यात, त्यांच्या चिताही अजून थंड झाल्या नाहीत. आणि तसं असताना आज बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांच्या वरती लैंगिक अत्याचार केले जातात. 12 तारखेला झालेल्या लैंगिक अत्याचारावरती काल कुठेतरी दखल घेतली जाते. दखल घेत असताना पण 12 तास सदर घटनेचा जो आरोपी आहे त्याच्यावरती दोषारोप पत्र लावण्यासाठी लागतात. म्हणजे याच्यामध्ये कोणाचा किती कशा प्रकारचा दबाव आहे हे दिसून येतं.
मत काय आहे?
आपण बघाल, सातत्याने राज्यामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढत चालले, तसंच बाल लैंगिक अत्याचारामध्ये सुद्धा राज्य हे पहिल्या नंबरवर आहे. आणि असं बघाल तर मी तर ठामपणाने सांगेन की राज्याच्या राज्यकर्त्यांचं राज्याकडे लक्ष नाही आहे. खऱ्या अर्थाने अशा या फसव्या योजना काढून महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये टाकून महिलांचे जे काय प्रतिक्रिया आहेत, महिला म्हणतात आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा हवी आहे. राज्यामध्ये सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार, लहान मुलींवर होणारे अत्याचार हे राज्याच्या हितासाठी अतिशय घातक आहेत आणि पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आपल्या मुली शाळेत जातील पण त्या सुरक्षितरित्या घरी येतील का असा सुद्धा प्रश्न पडलाय. कालमध्ये आपण बदलापूरमध्ये बघाल, घटना घडल्यानंतर अनेक लोक रस्त्यावर आले आणि प्रामुख्याने महिला रस्त्यावर आल्या आणि त्यांची मागणी एवढीच होती, आम्हाला 1500 रुपये नको आहेत, आम्हाला सुरक्षा हवी आहे आणि त्या आरोपीला त्वरित फाशी द्यावी अशी आणि खरंच जरब बसण्याची गरज आहे, महिलांची अशी मागणी होती.
खरं तर बोलायलाही होत नाही, कारण अनेक वेळा मोर्चा काढले, अनेक वेळा न्याय हक्कासाठी आम्ही तिथे याचना केली, यातना आता भोगतच आलेलो आम्ही, तरी कुठे काहीच फरक पडत नाही. म्हणून ज्याप्रमाणे सगळ्यांनी सांगितलं की गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण जर तुम्हाला न्याय देता येत नसेल तर त्या पदावर तुमचा राहण्याचा काही एक अधिकार नाहीये. आज चिमुरड्यांवर जो हे झालेला आहे, जीवांवर जो बलात्कार झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, त्या जीवांना माहिती नाही त्यांच्यासोबत काय झालेलं आहे. घरी जाऊन त्या आईला काहीतरी सांगतात आणि त्याच्यानंतर काहीतरी दुखते बघितल्यानंतर त्या आईला माहिती पडतं की असं असं झालेलं आहे. बरं आहे की तिच्या आईने जरा आवाज तरी उठवला. असे कित्येक केसेस आहेत ते जे आवाजही उठवत नाही. ती गेली, गेल्यानंतर त्यांना इतके वेळ बसवलं, FIR सुद्धा दर्ज केली नव्हती आणि त्याच्यानंतर एवढ्या वेळ बसून झाल्यानंतर जेव्हा आक्रोश, जन आक्रोश दिसायला लागला तेव्हा त्यांचा FIR.